हा.
गर्दा भरपूर आहे.
हा, इतकाच राहतो गर्दा इथं. राम राम मंडळी, आज आपण जायचं बा भोकरदनला. भोकरदनला आपल्याला थोडंसं काम आहे आणि रस्त्यामध्ये आपल्याला राजूर लागतं, तर राजूरला आपण गणपतीचं दर्शन पण घेणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये राहा, शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला.
तर मित्रांनो, आपण चाललो पहा राजूरला. भोकरदनला जायचं आहे, पण राजूरला आपण गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊ. तिथून मग आपलं जे काम आहे भोकरदनचं, ते कामासाठी आपण भोकरदनला जाऊ. तर सध्या मी आहे पाय अर्ध्या रस्त्यामध्ये. कमसे कम आता इथून राजूर येणं कमसे कम आलं असं पहा 10 किलोमीटर. चलो, तर राजूरमध्ये पोहोचलो. अलीकडेच आहे शिवाजी महाराज चौकामध्ये. चला, तर आपण पोहोचलो राजूरला.
चलो, जल्दी जल्दी जाएंगे, जल्दी.
राजूरमध्ये जाताच दुकानं लागते. तिथं आपल्याला कोणतंही प्रसाद वगैरे काही पण घ्यायचा असला तर आपण इथून हा घेऊ शकतो. तर मित्रांनो, चला, आपण आपल्याला काही घ्यायचं काम नाही, कारण की आपण दर्शन करायला चाललेलो आहे. चला मित्रांनो, दर्शन करू.
निकलते आगे के लिए वय. तर मित्रांनो, तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन करून घ्या राजूरचे गणपतीचे. आमचे दर्शन होऊन आम्ही निघलो पहा आता समोरच्या रस्त्याला. आम्हाला जायचं आहे भोकरदनला. भोकरदनला आम्हाला थोडंफार काम आहे. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा की राजूरचं मंदिर कसं वाटलं आणि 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 तुमचं गणपतीचं दर्शन झालं की नाही झालं, हे पण आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, चला पुढं आपण जाऊ. आपलं पुढचं काम आहे, ते काम करून आपल्याला लवकर वापस जाणं आहे संध्याकाळी जालन्याला वापस, कारण की आपण आहे आज मोटरसायकलवर आणि मोटरसायकलवर असल्यामुळं कसं आहे, आपल्याला गाडीचा फोकस कमी असतो गाडीला मोटरसायकल. त्याच्यामुळं आपल्याला आज फटकन जाऊन भोकरदनला जाऊन वापस जाणं आहे आपल्याला जालन्याला संध्याकाळच्या 7-8 वाजेपर्यंत समजा. चलो मित्रांनो, चला आपण निकलते भोकरदन. अरे चलो रे भैया, हकलो हकलो, चलो रे भैया जल्दी जल्दी, क्योंकि आज अपने को अपना काम करके वापस जाना ही जाना है, क्योंकि कल के लिए अपने को फिर से वापस अपने ड्यूटी पे लगना ही लगना है. चलो भैया, निकलते हैं. ए गाड़ी वाले भैया, पहिली बार, पहिली बार नाही रे, हमेशाच आपण बैलगाडी पाहतोय. पहिली बार कायचं पहिली बार आहे पण म्हणतो का पहिली बार. चलो रे भैया, अभी ऊन पण असं लागलं भैया. तुमच्याकडं पण सांगा कसं तुमच्याकडं कसं ऊन आहे. आता अजून उन्हाळा सुरुवात पण झाली नाही तर इतकं ऊन चमकू राहिलं आहे भाऊ की याचा विचार करायचा का. मार्च महिन्यामधला 2, आज आहे 5, 3 तारीख आणि 3 तारखेला जर असं ऊन चमकत असेल तर विचार करा, एप्रिल राहिला आणखीन, मे राहिला आणखीन, त्या महिन्यामध्ये कसं ऊन चमकत. पण भैया, आपल्या जालन्यापेक्षा इकडं भोकरदन साईडला आहे ना, अजून पण हिरवंगार आहे बरं का. इकडं पाण्याची मात्रा तर जादा आहे, जरा पाणी जादा आहे. आपल्या इकडं थोडं पाणी कमी आहे. चलो जान दो, क्या करते. ऊन तर असं चमकू राहिलं की याचा अंदाजच नाही. आता असं वाटू राहिलं कुठंतरी थंडगार रस वगैरे काहीतरी घेऊ, पाणी वगैरे पिऊ. अरे भैया, इथं आपल्याला कधी मोटरसायकल चालवायला सवय नाही आहे, पण आज काय आहे, आपल्याला थोडंफार आपल्या मित्रासाठी आपल्याला काम आहे भोकरदनला, त्याच्यामुळं आपण मोटरसायकलवर आलो. तर मित्रांनो, चलो अभी देखते आगे गन्ने का रस, उसका रस पीते, उसका रस, गन्ने का रस रे बाबा हो पर हो, म्हणजे ऊसाचा रस. आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणलं तर ऊसाचा रस. चला आता लय ऊन लागायला लागला, आता कुठंतरी थंडगार मस्त रस वगैरे पिऊ आणि तिथून निघू आपल्या कामासाठी. चलो मित्रांनो, लगते हैं रस्ते पे. अरे हम है रस्ते पे, अरे तुम भी है.
तर फायनली थांबलो आपण रस प्यायला. इथं मस्त रस वगैरे पिऊ आणि तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ही गाडी आपल्याला विकत घ्यायची, म्हणजे आपल्याला नाही आहे, आपल्या मित्राला घ्यायची. त्यासाठी आपण भोकरदनला आलेलो आहे. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा गाडी तुम्हाला कशी वाटली, काय वाटली. हिची किंमत सांगू राहिले 5,75,000 रुपये.
नाही,
तुम्ही सांगा कशी वाटली तुम्हाला. मॉडेल आहे 13-14चं. तर मित्रांनो, बघा आणि सांगा आम्हाला गाडी कशी वाटली तुम्हाला, कशी नाही. तर आमचं उद्देश हाच होता भोकरदनला यायचा. चलो.